नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हे बघा अस्तर वगैरे जॉईन करून घेतलेला आहे. तर अस्तर जॉईन करून घेतलेला आहे संपूर्ण ब्लाऊजचा आपण. तर आपल्याला कटोरीचा जो पुढील भाग आहे तो कसा तयार करायचा आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर काहींना कटोरी नवीन शिकणारे असतील त्यांना कटोरी फोल्ड करायचं माहिती नाही, कोण कोण उलटी पालटी कटोरी फोल्ड होऊन जाते. तर अशा पद्धतीने कटोरीचा जो टक्स घ्यायचा आहे ती ह्या पद्धतीने फोल्ड करायचा. उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंच. तर 2.5 इंच टक्स घेतल्यानंतर जो आडवा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे तो 1.5 इंच. तर अशा पद्धतीने जो आपला कटोरीचा जो मेन टक्स आहे तो ह्या पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे. तर टक्स घेतल्यानंतर आपली कटोरी जी आहे ते दोरा वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे आणि परत आपण मोजून घ्यायचा आपला टक्स आहे तो उभा 2.5 आणि आडवा 1.5 आहे का मोजून घ्यायचा. आणि अजून एक एक्स्ट्रा टीप जे आहे ते आपल्याला मारून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे टक्स घेतलेला आहे तो पॉईंट कट करून टाकायचा आणि पाहू शकता ह्या कटोरीला आपल्या टक्स वगैरे एकदम व्यवस्थित आलेला आहे. तर आता जे आपली आहे क्रॉसपट्टी, तर ती क्रॉसपट्टी आपण कशी जॉईन करायची आहे तेही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. ते बघा अशा पद्धतीने ही क्रॉसपट्टी जी आहे आपल्याला जॉईन करायची आहे. आणि आपला जो कटोरीचा भाग आहे तो वरचा तो अजिबात वडून धरायचा नाही. आपला जो क्रॉसपट्टीचा भाग आहे तो आपल्याला थोडासा वडायचा आहे, म्हणजे आपली कटोरी पूर्ण परफेक्ट आपल्या त्या क्रॉसपट्टीमध्ये आहे ते एकदम फिटमध्ये बसली पाहिजे. तर अशा पद्धतीने ही जी कटोरी आहे ती जॉईन करून घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपल्या कटोरी आपण जॉईन केलेली आहे, कुठंच आपली कटोरी खालीवर आणि कमी जास्त झालेली नाही आहे. आणि अजून एक एक्स्ट्रा जी टीप आहे ती आपल्या कटोरीला मारून घ्यायची आहे. तर आता ही टीप मारून घेतल्यानंतर आता आपल्याला काय जॉईन करायचं आहे ते योगपट्टी जॉईन करायची आहे. तर योगपट्टी ही आपल्याला कशा पद्धतीने जॉईन करायची आहे ती पण खूप सोप्या पद्धतीने, आपली पद्धत जी आहे ती खूप सोपी आहे. तर बघा योगपट्टी ही आपल्याला ह्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण योगपट्टी जॉईन करून घेतल्यावर आपण जिथं टक्स घेतलेला आहे कटोरीचा, तो टक्सचा जो पॉईंट आहे तो एक जो पॉईंट आहे कटोरीचा टक्सचा तो त्या साईडला आणि ह्या साईडला ठेवून आणि आतमधूनही आपल्या कटोरीला हे बघा ह्या अशा पद्धतीने फोल्ड करून आणि म्हणजे आपला जो ब्लाऊज आहे तो अस्तरच्या बाजूनेही व्यवस्थित फिनिशिंग आली पाहिजे. तर अशा पद्धतीने ब्लाऊज आहे तो आपल्याला स्टिच करायचा आहे. आणि बघा योगपट्टी जोडल्यानंतर आपल्याला जे अस्तरची योगपट्टी जोडायची आहे त्याच्यासाठी आपल्याला ह्या पद्धतीने कपडा फोल्ड करून घ्यायचा आणि मग आपल्याला दुमडून परत एक टीप जी आहे ती योगपट्टीला मारून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने आपली योगपट्टी ही जोडून झालेली आहे. ती योगपट्टी जी आहे ती आपली आपल्याला सरळ म्हणजे उलटी आहे ती आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. आणि सरळ करून घेतल्यानंतर पाहू शकता आपली कटोरीची आहे आणि योगपट्टी ही एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये बसलेली आहे. हा पार्ट आहे जो पुढील कटोरीचा तो आपला कटोरी जॉईन करणे आणि योगपट्टी जॉईन करणे हा व्यवस्थित झालेला आहे. आता काय राहिलेलं आहे आपलं हुकपट्टी, म्हणजे आयपट्टी नाही, आपली हुकपट्टी जी आहे ती आपल्याला ह्या पद्धतीने जॉईन करायची आहे. हुकपट्टीसाठी मी डबल फोल्ड आहे जो आपला कपडा गळ्याचा कपडा उरलेला आहे तो कपडा मी हुकपट्टीसाठी वापरलेला आहे. वरतून एक आपल्याला दाबटीप घ्यायची आहे आणि मग जो आपला हुकपट्टी जी लावलेली आहे तो पण एक्स्ट्रा कपडा उरलेला आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. तर जी आपली हुकपट्टी लावायची आहे ती फक्त आपली 1 इंचच पाहिजे, 1 इंचापेक्षा जास्त मोठी नको आहे. ह्या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायची आणि सरळ टीप आहे ती मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा कटोरीचा जो पुढील भाग आहे आपला कटोरी वगैरे जोडून घेतलेला आहे, योगपट्टीही जोडून घेतली. आता आपण हुकपट्टीही करून घेतलेली आहे. आता राहिलेला आहे आपला गोट. तर गोट करण्यासाठी जो आपल्याला गळा आहे तो घ्यायचा आहे. आपला गळा किती आहे तर गळा उंचीप्रमाणे असतो आणि प्रत्येकाच्या आवडीप्रमाणेही असतो. तर ह्यांचा जो गळा आहे, ब्लाऊजची उंची आहे पूर्ण 14 इंच आणि गळा आहे तो आपण घेतलेला आहे 8.5 इंच. म्हणजे यांना जो गळा आहे तो जास्त खाली नको वर पाहिजे. साईज आहे आपली 40 इंच. तर अशा पद्धतीने आपल्या गळ्याला जो आहे तो शेप देऊन आणि आपला गळा आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर गळा कटिंग झाल्यानंतर आता आपल्याला गोट जो आहे तो कसा करायचा आहे. आता काही मैत्रिणींनी ज्या गोट आहेत ते गोटसाठी जो पण आपला ब्लाऊजचा काठ असतो तो काठाचाही उपयोग करतात आणि काटाचा उपयोग करतात. तर तो जो काठ आहे तो आपण काय करायचा, आपल्याजवळ जर कपडा जर एक्स्ट्रा भरपूर असला तर आपण हा काठ आहे तो अजिबात वापरायचा नाही. म्हणजे काटाचा गोट आहे तो व्यवस्थित येत नाही. पण जर कपडा कमी असला तर आपल्याला तो काटच वापरावा लागतो. तर हे बघा, गोटसाठी जे आहे मी तिरकी एक एक इंचाचा अंतर ठेवून जो तिरका कपडा आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कापड जर कटिंग केलं आणि थोडंसं ओढून बघितलं तर खूप ताणलं जातं, म्हणजे गोट आहे तो आपला एकदम व्यवस्थित येतो आणि फिटिंगमध्ये बसला जातो. तर गोट करण्यासाठी ह्याच पद्धतीने आपण क्रॉस तिरका जो आहे कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. तर गोट करताना आपल्याला ह्या पद्धतीने गोट आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने.
आणि असं कटिंग करून टाकलं. जे एक्स्ट्रा जे कपडा उरला आहे तो आपण कटिंग करून आणि फोल्ड करून परत एक आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर ही जी टीप मारून घेतल्यानंतर जे पण आपला एक्स्ट्रा जो कपडा उरणार आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहोत. आणि ह्या आपण जर तिरका जर कपडा घेतला तर आपण ह्या पद्धतीने जरी टीप मारली, आपला जो गळ्याला आहे तो दिसतानाच लगेच आपला शेप आहे तो एकदम व्यवस्थित गोल दिसतो आणि गोट केल्यानंतर अजूनही व्यवस्थित दिसला जातो. तर हे बघा, अशा पद्धतीने मी टीप मारून आणि परत आपल्याला गोटसाठी फोल्ड करून आणि गोट जितका तुम्हाला बारीक गोट घेता येईल तितका तुम्ही बारीक घ्यायचा. आणि गोटचं कसं आहे, प्रत्येकाच्या आवडीनुसार गोट असतो, कोणाला जाड लागतो कोणाला बारीक लागतो. तर मी जे आहे हा गोट थोडासा मीडियममध्येच ठेवलेला आहे, लई बारीकही नाही लई जाडही नाही. तर हा जो आहे आपला पुढील भाग आहे हा संपूर्ण तयार झालेला आहे. तर तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा जो पुढील भाग आहे तो कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण हा जो कटोरीचा भाग आहे तो आपला संपूर्ण तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, फिनिशिंगही छान आलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.